Hey guys, welcome to my vlog. तर आज आपण चाललेलो आहे कार्ले खिंडीत फटाके आणायला. आपल्याला
फटकुऱ्या.
फटकुरे आणायला चाललोय सोमच्या भाषेत. तर कार्ले खिंडीत आम्ही दरवर्षी जातो दिवाळीच्या आधी फटाके आणायला. तर चला आपल्यासोबत तुम्ही पण या फटाके घ्यायला. चला भेटू आपण तिथे गेल्यावर. गाईज आता आपण फटाके घ्यायला आलेलो आहोत कार्ले खिंडीत. हे बघा इथं हा बॅनर आहे आणि हा इकडे कारखाना आहे. आपल्यासोबत Sohan Soham आहे.
Guys guys I to come to the फटाके घ्यायला. चला फटाके घ्यायला, फटाकरू घ्यायला, फटाकऱ्या घ्यायला.
चला गाईज सोहम दाखवते आपल्याला फटाके घ्यायला. चला आपण जाऊया आता फटाके घ्यायला.
हे ए, ए, इकडून
आठ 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 नाही आठ आठ आईला सर्दी झाल्यामुळं बोलता पण नाहीत. आठ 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 होते.
कोंबडी जास्त उडतंय, कोंबडी जास्त उडते, कोंबडी
घे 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 घे. गाईज कुठं गेलं तरी चाळे जाम याला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हबीबी कम टू फटाकड्या घ्यायला.
घ्यायला. हा एक बॉक्स बाबा साईबाबा आणि हे सगळं बुक करून टाक.
गाईज फटाके बघा फटाके. आई रिओचा कॅन, रिओचा कॅन.
थोडासा
हो पिऊन दाखव ना, पिऊन दाखव.
की ना रे काय
गाईज आमचे फटाके बघा हे एवढे अजून ह्याच्यात घेणार आहेत. आणि हे सोम स्वराचे मामीने घेतलेत आणि आमच्या आर्यने घेतलेत.
जलपरी पाण्यात असते पण ही फटाक्यांवर आहे. विचार चाललेला हे घ्यायचं पण नको. आई शपथ, हे बघा Ayush cherkarची खरेदी.
खरेदी नाही भावा, थर्टी थर्टी फर्स्टचा जुगाड चालला.
भाई साहब
इथं जरा स्वस्त आहे, तिकडे नंतर अलिबागला लय महाग. हा तर सातशे रुपयाला घेतला, तिकडे हजार रुपये घेतात.
माझा विचार चाललाय हा घ्यायचा. घे तू पण एक,
घे दोन घे मग तुला.
मला दोन.
हा एक मी एक घेतोय.
एक हलका लागतंय रे ही साईड.
ही साईड हलकी आहे काय, मग ही घे. दोन घे भावा तुला.
अरे मला दोन, अजून चार पाच, अजून चार पाच.
मी एवढं घेतलं आणि आयटम बॉम्ब आपले गेले पुढं.
हे नको, हे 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 ठेवतोय, हे घे, नको राहू दे.
गाईज फटाके बघा किती आहेत. डायरेक्ट कारखाना आहे बघा. पाहिजे तसल्या क्वालिटीमध्ये रेट वगैरे सगळे लावलेले तिथं. पाहिजे तेवढे फटाके पाहिजे तेवढे. तुम्ही फक्त कॅश घेऊन या, कॅश घेऊन या आणि कॅश घेऊन जा, फटाके घेऊन जा. माली बघा तडतड तडतड तडतड. इकडं स्काय शॉट आहेत सगळे. इकडं बारक्या पोरांचे आयटम लावलेले आहेत.
आणि हे आपले फटाके एवढीशेच आहेत गाईज.
ओय, फटाके कसे फोडायचे माहिती आहे काय? नको.
ठीक आहे. हे बिल त्यांना दाखव आणि पिशवी.
शेट आमचा शेट.
A few moments later.
Guys फटाक्यांची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही निघालो डायरेक्ट घरी. परत घरी चला. फटाके आपले घेऊन झालेले आहेत. दिवाळीची आपली फटाक्यांची खरेदी झालेली आहे. आता फक्त फोडायचे बाकी आहेत. काही जाता जाता इथे काडी टाकू काय माचीसची?
काही मी काय केलं ते बघितलं असेलच तुम्ही. बघू दे काय घेतलंय की नाही.
ए सोहम विचार कर, आपण जर एक माचीसची काडी आतमध्ये टाकली तर
कुठं आतमध्ये
बिग ब्लॉस्ट डूम डाक डूम डूम डिस डिस डूस ढास.
डाम डुम डुम भिना.
गाईज आपली गाडी पॅक झालेली आहे आता फटाक्यांनी.
माझं ऑटोग्राफ गाडीने घेतलं.
इकडे आपले फटाके आहेत.
मी सेलिब्रिटी आहे ना. आता गाईज फटाके कसे फुटतात ते आम्ही दाखवतो. यावा इकडे बघ. ऐ, तू नको बघू. रॉकेट सुटत. आग लाव. ते दाखव दाखव दाखव. ये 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 ए जस्ट घालून आलोय, काय बोलू नको.
गाईज आमच्याकडे गाडी आहे जी वॅगनर आणि त्या जी वॅगनर मध्ये माणसं आहेत. पाठी चार, पुढं पुढं दोन.
पुढं चार पाठी चार लावलेत, पुढं दोन लावलेत. या शिव तर बस शिव, नाही तर उपाशी राहशीव.
उपाशी नाही, नाही तर तसंच राशीव चालत यायला लागल. भेटते ते पण बघा.
चालत यायला लागेल. मग काय,
गाईज ते जाऊ द्या, विषयावर येऊ आपण परत. जर जी वॅगनर मध्ये जर
थांब थांब थांब, विषयावर येऊ दे. आलो.
सहा माणसं असतील तर ती कशी बसतील? आम्ही कसे बसलो ते आमचं आम्हाला माहिती. पाचच्या माणसांना विचारा स्ट्रगल काय आहे पाठी बसलेला.
सांगा रे माणसांनो,
गाईज आम्ही एकदम बेकार बसलोय. एक पुढे मागे हात दादा तर मानेवर बसलाय.
कोण मेलय नाही ग, कोण मेलय नाही. नीट
तू मेलाय
भावपूर्ण श्रद्धांजली.
ए तू बोल.
भाऊ.
सायरा बायरा झालं सार आकडे
अरे बोल.
Guys हा मित्र माझा मित्र आलाय मला भेटायला. तो माझ्या अरे तो माझ्या खांद्यावर बसलाय, पण घाबरतात बघा कोण. हे बघा, हा बघा कसला आहे माझा मित्र, आणि हा घाबरल्यात तिघी पण. हे बघा, हे बघा माशा चावल्या त्यांच्या. हा माझा मित्र. आणि हे बघा, हे बघा इकडे बघा कसं चाललंय. हे आता पकडा, हे कॅमेरा पकड रे माई, असा पकड मी याला टाकतोय. असा चालू ठेव. धन तन धन तन धन तन. ए, गेला. बाबा जाऊ नको ना, तुला सांगतोय किती वेळा जाऊ नको, गेला बिचारा. माझा मित्र गेलेला आहे.
काय एका पोपटाला घाबरतात ते, ते पण पाखरूवाल्या. अरे पोपटाला मी पण घाबरतो. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
गाईज मी नाही घाबरत, कारण माझा मित्र आहे तो. चला बाय बाय. गाईज आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि हा बिहारी कामगार, अटल बिहारी, हा बिगाडी कामगार,
बिहारी नाही, बिगाडी कामगार. बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, फटाके घेतले आयुष वागानं, लावा ताकद, विषय संपला.
लावा ताकद
फटकुड्या बघा, फटकुड्यावाला, फटकुड्यावाला आला, फटकुड्यावाला. ए,
फटाकडेवाला.
तर गाईज आपण आता फायनली घरी पोचलेलो आहोत. फटाके वगैरे आपण आणले. आता डायरेक्ट फटाके घेऊन आपण भेटू दिवाळीत. तोपर्यंत आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर चलो बाय बाय.